कुख्यात गुन्हेगारांचा पोलिसावर गोळीबार. पोलिसावर गोळीबार करणाऱ्या तिन्ही गुन्हेगारांना पोलिसांनी ठोकल्या बेड्या. सोमाटणे टोलनाक्यावर चोरीच्या गुन्ह्यातील गुन्हेगारांनी पोलिसांच्या दिशेने एक राऊंड गोळीबार केला आहे. रावेत आणि हिंजवडी येथील चोरीच्या गुन्ह्यातील आरोपी हे एका खासगी कारमधून जुन्या मुंबई पुणे महामार्गाने मावळच्या दिशेने जाणार आहेत अशी गोपनीय माहिती पोलिसांना मिळाली होती. त्या माहितीच्या आधारे पोलिसांनी सोमाटणे टोलनाक्याजवळ सापळा रचून सनीसिंग पापासिंग दुधानी, जलसिंग राजपूतसिंग दुधानी आणि मनीष बाबूलाल कुशवाहा या तिन्ही रेकॉर्डवरील सराईत गुन्हेगारांना बेड्या ठोकून त्यांच्या ताब्यातून एक चोरीची कार, दोन देशीची बनावटी पिस्तल, 7 जिवंत काडतुसे, धारदार शस्त्र, चोरी करण्यासाठी लागणारे साहित्य आणि सोन्या चांदीचे दागिने असा एकूण 8,87,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त केला आहे. सनीसिंग पापासिंग दुधानी आणि जलसिंग राजपूत दुधानी हे दोन आरोपी मोक्याच्या गुन्ह्यातील आरोपी असून या आरोपीवर जवळपास 70 पेक्षा जास्त चोरी व घरफोडीचे गुन्हे दाखल आहेत, अशी माहिती आज पिंपरी चिंचवड शहर पोलिसांच्या वतीने देण्यात आली आहे.
हे सोमाटणे टोल नाका या जुन्या मुंबई हायवेवरती या टीमने तो ट्रॅप सक्सेसफुली करून त्याच्यामध्ये ह्या तीन आरोपी, ती गाडी आणि त्याच्यामध्ये काही चोरीचा मुद्देमाल हा सुद्धा ताब्यात घेतलेला आहे. ही कारवाई करताना यातील जे आरोपी आहेत त्यांनी त्यांच्याकडे दोन पिस्टल जप्त करण्यात आलेले आहेत. त्याच्यामध्ये एक जो आरोपी आहे त्यांनी पथकावरती गोळीबार केला, पण त्यामध्ये आमचे जे टीमचे मेंबर आहेत राठोड म्हणून हवालदार, तर त्यांनी खूप धाडसाने तो त्याचा हात पकडून ती आमच्या अधिकाऱ्यांच्या दिशेने जाणारा फायर रोखला आणि त्याच्यातनं ती जो राऊंड फायर झाला तो गाडीच्या छतामधून बाहेर गेला. तर या संपूर्ण टीमने उत्कृष्ट कामगिरी करून हे तीनही आरोपी अटक केलेले आहेत. हे जे आरोपी आहेत त्याच्यावर मध्ये जे सनीसिंग दुधानी आहे त्याच्यावरती मागचे दरोडा, घरफोडी, वाहन चोरी, रॉबरी या प्रकारचे आणि एकूण 70 गुन्हे दाखल आहेत. दुसरा जो आरोपी आहे जलसिंग दुधानी, त्याच्यावरती देखील 50 गुन्हे दाखल आहेत आणि हे सर्व जे आहेत ते मोक्यामधनं जेल रिलीज झालेले आहेत. तर अशा तीन आरोपींना पकडण्यामध्ये आमच्या गुन्हे शाखा युनिट 2ला मोठ्या प्रमाणात यश मिळालं आहे. या सर्व आरोपींविरुद्ध तळेगाव दाभाडे पोलीस स्टेशनला आम्ही अटेम्प्ट टू मर्डर आणि फायर आर्मचा वापर केला म्हणून 325 या अंतर्गत BNA गुन्हा दाखल केलेला आहे. आणि यामध्ये आरोपींचा PCR घेऊन अशा प्रकारे आणखी त्यांनी किती ठिकाणी घरफोडी किंवा चोरी, रॉबरी अशा प्रकारे गुन्हे केलेत याचा तपास आमचं पथक या पुढील PCRच्या कालावधीमध्ये करणार.